काकाजी, सर्व मंचावरील उपस्थित मयंक मनोज पुसनाकेचे नातेवाईक, मनोज भाऊ पुसनाके यांचे मित्रमंडळी आणि आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक मंडळ, जसे की आपणा सर्वांना माहीत आहे, आपण आज मयंकचा वाढदिवस साजरा करत आहोत. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पालकाकडून तुम्हा सर्वांना खाऊचे वस्तू, जसा केळी असेल किंवा इतर चॉकलेट असेल, याचं वितरण झालेलं आहे. तर या प्रसंगी त्यांनी बोलल्यामुळे मी थोडंसं बोलू इच्छितो. एक ग्रीक तत्वज्ञ होता, ज्याचं नाव होतं सॉक्रेटिस. ग्रीक तत्वज्ञ सॉक्रेटिस होता. सॉक्रेटिसनं एका पाश्चिमात्य देशात गेला. त्या गावातले लोक त्यांना दाखवू लागले की सॉक्रेटिस, चला, आम्ही तुम्हाला आमच्या गावचं मंदिर दाखवतो. एकानं म्हटलं, आम्ही तुम्हाला आमच्या गावचं समाज मंदिर दाखवतो. असं प्रत्येक जण म्हणू लागला, मी तुम्हाला बगीचा दाखवतो, ग्रामपंचायत दाखवतो. परंतु सॉक्रेटिस म्हणाले, मला हे काहीच दाखवू नका, मला तुमच्या गावची शाळा दाखवा. कारण ज्या गावची शाळा चांगली आहे त्या गावचं सर्वच चांगलं आहे, असं हे ह्या त्या काळी त्या ग्रीक तत्वज्ञानं म्हटलेलं आहे. ते म्हणतात ना, शाळेला गावाचा आधार असावा आणि गावाला शाळेचा आधार असावा. आणि खरंच आहे ही गोष्ट. जर शाळेला खरंच विकास साधावायचा असेल तर मनोज भाऊ पुसनाके असेल, तुमच्यासारखे जे बुद्धिजीवी लोक आहेत, तुमच्यासारख्या लोकांची आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, आपल्या शाळेच्या संच मान्यता आपल्या या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेची संच मान्यतेनुसार फक्त 4 पद आता या ठिकाणी कार्यरत आहे. परंतु एक वेळ अशी आलेली होती की इथं 2च पद कार्यरत राहणार होते. परंतु आमचे या ठिकाणी बसलेले जे राठोड सर आहेत, मी अजिबात त्याचं क्रेडिट घेत नाही. राठोड सर आणि वसंत दवडीवार सर या 2 शिक्षकांनी जीवाचं रान केलं आणि या 16 पटसंख्येऐवजी 34, आज 34 विद्यार्थी आपल्या शाळेत शिक्षण घेत आहे. आणि आपल्या इथं पहिलीतले शिक्षण घेणारे विद्यार्थी 10 आहेत. म्हणजे तुम्ही गुणोत्तराचं प्रमाण काढा, 34 पैकी 10 एकाच वर्गात आहे. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे, याच्या पुढे दरवर्षी आपले विद्यार्थी इथंच दाखल होतील अशी मी तमाम युवा पिढीकडून, मनोज भाऊकडून अपेक्षा व्यक्त करतो. याशिवाय शाळेला तुमचा फक्त सपोर्ट राहू द्या. शाळेसाठी निश्चितच काही कामं करत असताना आमच्याकडूनही चुका होतील. आम्ही चुका जाणून बुजून कदापि करणार नाही आहे, कारण चुका करणाऱ्या लोकांपैकी आम्ही नाही आहे आणि कुठल्याच पैशाच्या अपेक्षेनं सुद्धा आम्ही या ठिकाणी आलेले नाही आहोत. मनोज भाऊ यांच्यासोबत आमचं पूर्वीपासूनचं संबंध आहे, त्यांना थोडी बहुत माहिती सुद्धा आहे आमच्याबद्दल. एवढ्या वादग्रस्त असताना सुद्धा आम्ही या ठिकाणी कार्य करत आहोत. फक्त यामागची प्रेरणा एवढीच आहे की हे सर्व जे विद्यार्थी आहेत आणि या गावची जे परंपरा आहे, बहुतांच्या शाळेत गावातील लोक या शाळेत शिक्षण घेत होते. जवळपास 300-350 पट या शाळेत होता म्हणे. हे ऐकून आम्हाला नवल वाटलं, आज का बरं या शाळेला उतरती कळा लागली. मग त्याच्यावर आमचं काम करणं सुरू झालेलं आहे. फक्त तुम्ही साथ द्या, आम्ही या 34च्या पटसंख्येला 100च्या वर निश्चितच या 2 वर्षात नेऊ अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आज या मयंकचा वाढदिवस, मी वाढदिवसानिमित्त मयंकला मी समस्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळातर्फे माता रेणुका चरणी अशी प्रार्थना करतो, मयंकला सुदृढ आरोग्य लाभो आणि याशिवाय भविष्यात त्यांना कोणता तरी असा मोठा पदाधिकारी बनो आणि या गावच्या विकासासाठी काम करो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.